टी न्यूज मराठी आपलं शहर आपली बातमी माणिकराव कोपाटे यांना दोन माणिकराव शिक्षण त्यांचा भाऊ सुनील कोपाटे यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली असून पन्नास हजारांचे दड नाशिक जिल्हा निर्णय एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांचा फेरफार आणि करण्यात आला होता माजी मंत्री तुकाराम बिघोडे यांच्या यांना दोन वर्षाची शिक्षा धनंजय मुंडे असतील हे कृषी झाल्यानंतर हे प्रकरण तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळं जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळच्या मध्ये फरक आहे त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिगोळ्यांच्या माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले पण कायदे कायदेशीरित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयानं जो काही शिक्षा सुरू त्या संदर्भात मी रिजसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्यात या ठिकाणी जाणार आहे

आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सोनवलेला आहे निकालपत्र हे मोठं आहे चाळीस पानाचं जे अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण जे सरकारी पक्ष असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे घेतलेले होते त्यापैकी वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणण्याचे मला माहिती नाही मी जजमेंट वाचले नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ देऊ शकतो पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपल्या आहेत देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनवून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागे काही वर्षांपासून